जीवनातील अनेक समस्या, संकटे दूर करण्यासाठी शिवलिंगावरील उपाय. एक लोटा जल आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र. सर्वात महत्त्वाचा उपाय एक लोटा जल. सर्व समस्यांचे समाधान आहेत. एक तांब्याच्या लोट्यात पाणी घेऊन शिव मंदिरात जावे. शिवलिंगावर जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करावा. यामुळे सर्व समस्या दूर होतात आणि इच्छा पूर्ण होतात. शुक्रवारी विशेष उपाय. शुक्रवारी तांब्याच्या लोट्यात जल घेऊन त्यात एक रुईचे फूल घालून शिव मंदिरात जावे. आधी जल अर्पण करावे आणि मग रुईचे फूल जलाधारीवर जिथून जल बाहेर पडते अशोक सुंदरीच्या ठिकाणी अर्पित करावे. शमीचे पान वापरूनही हाच उपाय करू शकता. बेलपत्र, शमीपत्र आणि चंदन. शिवजींना जल अर्पण करताना बेलपत्र, मध लावलेले बेलपत्र, रुईचे फूल आणि चंदन अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. धन प्राप्तीसाठी शमीच्या वृक्षाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी शिवजींची पूजा केल्याने अपार धन संपदा प्राप्त होते. महाशिवरात्रीला सायंकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनसंबंधी समस्या दूर होतात आणि ऐश्वर प्राप्त होते. रोगमुक्तीसाठी बेलपत्राच्या दोन खालच्या पानावर एक एक शमीपत्र आणि लाल चंदन ठेवून शिवलिंगावर अर्पण करावे. हा उपाय कितीही गंभीर रोग असलेल्या व्यक्तीसाठी उपयुक्त मानला जातो. इच्छापूर्तीसाठी बेलपत्र हातात घेऊन ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे लाभदायक असते. विशिष्ट समस्यांसाठी उपाय. धन संबंधी समस्या. मंगळवारी शिवलिंगाला शिजवलेल्या भाताने पूर्णपणे झाकून टाकावे आणि त्यानंतर 7 बेलपत्र अर्पण करावे. हा अत्यंत अचूक उपाय मानला जातो. घरातील कलह. दर सोमवारी भगवान शंकराची आराधना केल्याने घरातील कलह पूर्णपणे दूर होतो. अडकलेली कामे, सरकारी कामे. शिवलिंग आणि अशोक सुंदरीच्या स्थानाच्या मधील रिकाम्या जागेत बेलपत्र आणि दुर्वा यांचा मागचा भाग अशोक सुंदरीकडे करून अर्पण करावा. यामुळे अडकलेली सरकारी किंवा प्रशासकीय कामे सफल होतात. धन आणि शांती. तर पंडित प्रदीप मिश्रा म्हणतात की संपत्ती सुख देत नाही, ती केवळ सुविधा देते. खरी शांती देवाच्या चरणामध्येच मिळते. त्यामुळे शांतीसाठी संपत्ती मागे धावू नका. वरदान नाही, आशीर्वाद मागा. शिवमंदिरात कधीही वरदान मागू नका.
कारण वरदानाचे फळ कधी ना कधी संपू शकते. त्याऐवजी बाबा मला आशीर्वाद द्या असे म्हणा, कारण आशीर्वाद नेहमी सोबत राहतो. प्रत्येक श्वासात शिवस्मरण. प्रत्येक श्वासात शिवाला आठवा. जन्म व्यर्थ घालू नका. नेहमी भगवंताचे स्मरण करत राहावे. कर्जमुक्तीसाठी उपाय. तर जर तुम्हाला खूप जास्त कर्ज असेल तर 3 सोमवारपर्यंत एका तांब्याच्या लोट्यात पाणी घेऊन त्यात थोडे तांदूळ आणि थोडी हळद टाकावी. हे मिश्रण बटकेश्वर महादेव यांचे स्मरण करत वडाच्या झाडाला मुळांपाशी अर्पण करावे. हा उपाय कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. नोकरी मिळवण्यासाठी उपाय. तर 3 महिने रोज आपल्या घरातून एक लोटा जल घेऊन शिव मंदिरात जावे आणि मंदिरात उजव्या पायाने प्रवेश करावा आणि महादेवापाशी बसून जल अर्पण करावे. तर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा ताजी बनवलेली पहिली पोळी गाईला आपल्या हाताने खाऊ घालावी. ज्या व्यक्तीला नोकरी हवी आहे त्याने तर घरातील मंदिरात रोज लवंग आणि कापूर जाळावे आणि रोज 108 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करावा. हे उपाय नोकरी मिळवण्यास मदत करतात असे मानले जाते. मनोकामना पूर्तीसाठी तर शिवलिंगावर जल अर्पण करताना बेलपत्राच्या मधल्या पानावर आणि दोन्ही बाजूच्या पानावर एकूण 3 पानावर लाल चंदनाचा लेप लावावा. ही बेलपत्र शिवलिंगावर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप करत अर्पण करावी. त्यानंतर आपली मनोकामना व्यक्त करावी. या उपायाने मनोकामना लवकर पूर्ण होतात अशी श्रद्धा आहेत. गंभीर रोगापासून मुक्तीसाठी तर बेलपत्राची 2 खालची पाने आणि त्यावर एक शमीचे पान तसेच लाल चंदन ठेवून हे शिवांना अर्पण करावे. हा उपाय गंभीर रोगावर उपचारात्मक मानला जातो. हे उपाय व्यक्तीला रोगापासून मुक्ती मिळवून देण्यास मदत करतात असे सांगितले जाते. तर चिंता आणि तणाव कमी कमी करण्यासाठी तर शिवमंदिरात शिवलिंगावर जलाधारीवर हळदीचा लेप लावावा. ज्या पात्राने शिवलिंगाला जल अर्पण करणार आहेत त्या पात्रावर आपल्या 3 बोटांनी जलाधारीवरील हळदीचा स्पर्श करून ती हळद कुंदकेश्वर महादेव यांच्या नावाने कलशावर लावावी. हे जल शिवलिंगाला अर्पण करावे. घरी परत आल्यावर किंवा व्यापाराच्या ठिकाणी प्रवेश करताना कलशावरील ती हळद दारावर थोड्या प्रमाणात कुंदकेश्वर महादेव यांच्या नावाने लावावी. हा उपाय चिंता, तणाव आणि त्रास दूर करण्यासाठी प्रभावी मानला जातो. तांदूळ म्हणजेच अक्षदा. अखंड तांदूळ अर्पण केल्याने महालक्ष्मीची प्राप्ती होते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करावे. ते तुटलेले तांदूळ वापरू नयेत. शमीपत्र. गंगाजलाने धुतलेले शमीपत्र शिवलिंगावर अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप केल्यास शत्रूपासून मुक्ती मिळते. पंचामृत. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने बनवलेले पंचामृत शिवांना अर्पण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे लोभ, आसक्ती, अहंकार यासारख्या 5 दुर्गुणांचा नाश होतो. मनोकामना पूर्ण करण्यासाठी विशेष उपाय. शिवलिंगावर योग्य ठिकाणी हात ठेवून ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचा जप करावा आणि आपली अडचण किंवा संकट मनापासून देवाला सांगावे. हा उपाय सलग 3 किंवा 5 दिवस केल्यास फायदा होतो. तर मासिक शिवरात्री आणि महाशिवरात्रीला शिवलिंगावर साखर आणि उसाच्या रसाने अभिषेक करणे विशेष फलदायी असते. तर कुटुंबातील समस्यांसाठी सोमप्रदोष काळात संध्याकाळी शिवमंदिरात देशी तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा लावावा. तुपाच्या दिव्यामध्ये उभी वात आणि तेलाच्या दिव्यामध्ये लांब वात असावी. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.